नंतर पेन्टेकॉस्ट म्हणजे 50वा दिवस आल्यावर ते सर्व एकत्र जमले होते. तेव्हा अकस्मात मोठ्या वाऱ्याचा सुसाट्यासारखा आकाशातून नाद झाला व ज्या घरात ते बसले होते ते सर्व त्याने भरले आणि वेगवेगळ्या होत असलेल्या अग्नीच्या जिभांसारख्या जिभा त्यांना दिसल्या व प्रत्येकावर त्या एक एक अशा बसल्या. तेव्हा ते सर्व जण पवित्र आत्म्याने परिपूर्ण झाले आणि आत्म्याने जसजशी त्यांना वाचा दिली तसतसे ते निरनिराळ्या भाषांतून बोलू लागले. आजकाल अनेक चर्च दावा करतात की ते पेन्टेकॉस्ट पाळतात आणि त्यांना पवित्र आत्मा मिळाला आहे. मात्र आपण पवित्र आत्म्याचे आशीर्वाद तेव्हाच प्राप्त करू शकतो जेव्हा आपण परमेश्वराने स्थापित केलेल्या नियमानुसार स्वतः परमेश्वराने ठरवून दिलेल्या दिवशी पेन्टेकॉस्ट पाळतो. मग पेंटेकॉस्टची तारीख काय आहे ज्यामध्ये आपण पवित्र आत्म्याचे आशीर्वाद प्राप्त करू शकतो? जुन्या करारामध्ये पेंटेकॉस्टचे नाव सप्ताहांचा सण आहे. याचा अर्थ आहे की प्रथम फळाच्या दिवसापासून पुढे 7 शब्बाथ पाळणे. नवीन कराराच्या काळात याला पेन्टेकॉस्ट म्हटले जायचे, कारण की हा प्रथम फळाच्या दिवसानंतरचा 50वा दिवस आहे. मग पेंटेकॉस्टचा नियम काय आहे? येशूने आपल्या शिष्यांना स्वर्गात जाण्यापूर्वी प्रार्थना करण्यास सांगितले. येशूच्या वचनानुसार शिष्यांनी स्वर्गारोहणाच्या दिवसापासून 10 दिवस प्रार्थना केल्यानंतर मार्कच्या वरच्या खोलीत पेन्टेकॉस्ट पाळला. दुसऱ्या शब्दांमध्ये पेंटेकॉस्टचा नियम हा स्वर्गारोहणाच्या दिवसापासून पेंटेकॉस्टच्या दिवसापर्यंत 10 दिवस दररोज पहाटे आणि संध्याकाळी प्रार्थना करणे आणि पेंटेकॉस्टचा दिवस पवित्रपणे पाळणे आहे. पेंटेकॉस्टच्या दिवशी पवित्र आत्म्याच्या कार्याद्वारे पुष्कळ आत्म्यांना परमेश्वराकडे आणण्यात आले. मग पवित्र आत्मा प्राप्त करण्यासाठी आपण पेन्टेकॉस्ट का पाळला पाहिजे? सप्ताहांचा सण त्या दिवसाच्या स्मरणार्थ स्थापित करण्यात आला होता जेव्हा मोशे 10 आज्ञा प्राप्त करण्यासाठी वर गेला होता. येशूने मोशेच्या कार्यानुसार भविष्यवाणीला पूर्ण केले. ज्याप्रमाणे मोशे तांबड्या समुद्रातून भूमीवर आल्यानंतर 40व्या दिवशी सीनाय पर्वतावर गेला, त्याचप्रमाणे येशू आपल्या पुनरुत्थानानंतर 40व्या दिवशी स्वर्गात गेले. तसेच ज्याप्रमाणे मोशे लाल समुद्र ओलांडल्यानंतर 50व्या दिवशी परमेश्वराकडून 10 आज्ञा प्राप्त करण्यासाठी सीनाय पर्वतावर गेला, त्याचप्रमाणे येशूने स्वर्गातील परमपवित्र स्थानामध्ये प्रवेश केला आणि आपल्या पुनरुत्थानानंतर 50व्या दिवशी पवित्र आत्म्याचा वर्षाव केला. म्हणून पवित्र आत्मा प्राप्त करण्यासाठी आपण ठरलेल्या वेळेनुसार आणि नियमानुसार पेन्टेकॉस्ट पाळला पाहिजे.
प्रथम चर्चचे संत, ज्यांनी पेन्टेकॉस्ट पाळला, पवित्र आत्म्याच्या देणगीच्या माध्यमातून जगाला प्रचार केला की येशू हेच ख्रिस्त आहे. मग येशूने बायबलमध्ये भविष्यवाणी केल्याप्रमाणे जेथे पेन्टेकॉस्ट पाळण्याद्वारे लोकांना पवित्र आत्म्याचा आशीर्वाद मिळतो, असे एखादे चर्च आहे का? होय, ते आहे. ते world mission society church of God आहे. चर्च ऑफ गॉड, जे ख्रिस्ताच्या वचनानुसार पेन्टेकॉस्ट पाळते, भविष्यवाणी केल्याप्रमाणे पवित्र आत्म्याच्या आशीर्वादांना प्राप्त करते. 2022 पर्यंत चर्च 175 देशांमध्ये 3.3 दशलक्ष नोंदणीकृत सदस्यांपर्यंत वाढले आहे.